आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज रामनवमी आहे आणि रामनवमी दिवशी आपल्याला संध्याकाळी 6 नंतर एक खूप खास उपाय करायचा आहे. बऱ्याच जणांना हा माहिती असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ युजफुल ठरेल. तर बघा, आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्याच घरामध्ये काही ना काहीतरी अडचणी असतात, काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात किंवा आपल्याला आर्थिक समस्या असतात, कोणाचा व्यवसाय व्यवस्थित चालत नसतो किंवा मग घरामध्ये सतत आजारपण असतं. एक झालं की एक लगेचच आजारी पडत असतात आणि आपला जो पैसा आहे तो काही ना काही मार्गाने हा वायफळ खर्च होत असतो, विनाकारण खर्च होत असतो. आपल्याला ते कळत असतं पण त्यातून आपल्याला मार्ग मिळत नाही किंवा यातून काय आता मार्ग काढावा किंवा आपले होणारी पैशाची जी हानी आहे, धनहानी आहे, ती कशी रोखता येईल हेच आपल्याला कळत नाही. मग यामुळे आपल्याला नैराश्य देखील येतं किंवा आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, त्यांना नोकरी लागत नाही, मुलांची लग्न जुळत नाहीत. या सगळ्यांचं कारण असतं की आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणात आहे. मग ही ऊर्जा कशामुळेही असू शकते. आपल्या स्वतःमधले जे निगेटिव्ह विचार आहेत ते आपल्या घरामध्ये पसरतात, कारण माणूस आहे त्यामुळे आपण नेहमीच सकारात्मक विचार नाही करू शकत किंवा थोडा तरी नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येतोच आणि आपल्या पूर्ण घरामध्ये तो जो नकारात्मक विचार आहे किंवा ती ऊर्जा आहे ती पसरत असते. किंवा आपल्या घरामध्ये येणारी बाहेरची जी माणसं आहेत ती कुठल्या विचाराने आपल्या घरामध्ये प्रवेश करत आहेत हे आपल्याला माहीत नसतं आणि त्यांच्या विचारांची निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा जी असते ती देखील पसरत असते. तर यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढीस लागते किंवा जो नजरदोष म्हणतो आपण तो होत असतो, घर दृष्टावतं आणि त्यामुळे घरामध्ये अडचणी निर्माण होतात, आजारपण येतं, पैसा टिकत नाही, अशा भरपूर अडचणी निर्माण होतात. मुलांची लग्न जुळत नाहीत, मुलांना नोकरी लागत नाही, व्यवसायामध्ये प्रगती होत नाही. किती पण तुम्ही देवधर्म करा तरी देखील ते पूर्णत्वास जात नाही. तर बघा, या ज्या काही खास तिथी असतात, काही शुभ दिवस असतात, या दिवशी जर आपण काही उपाय केले, अगदी सोपे उपाय असतात पण त्याचा जो प्रभाव आहे तो अत्यंत चांगला असतो. तर नक्की तुम्ही हे उपाय जे आहेत ते प्रत्येक शुभ तिथीला करायचे आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये खूप चांगला फरक पडतो. तर आपल्याला बघा, आपला जो उंबरठा आहे तो खूप महत्त्वाचा असतो. उंबरठ्यामधूनच पॉझिटिव्ह ऊर्जा जी असते ती येत असते किंवा नकारात्मक ऊर्जा असते ती येत असते. म्हणजे उंबरठा हा खूप खूप महत्त्वाचा असतो, तिथूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर नेहमी आपल्याला काय करायचं आहे, कुठलाही शुभ दिवस असू द्यात, पौर्णिमा असू द्यात किंवा मग शुक्रवार असू द्यात, गुरुवार असू द्यात, तर या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. खूप त्याचे लाभ खूप चांगले आहेत. बऱ्याच जणांना या उपायामुळे खूप चांगला फरक पडलेला आहे. मला अनेक कमेंट्स येतात की ताई या उपायामुळे खूप छान फरक आम्हाला पडतो आहे. तर नक्की तुम्ही देखील करा. आणि आज तर रामनवमी आहे बघा, आणि आजचा शुभ दिवस आहे, त्यामुळे आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून तुम्ही हा जो उपाय आहे तो कधीही करू शकता. तर उंबरठ्यावरती आपल्याला कापूर जाळायचा तर आहेच, कारण कापुराचे खूप सारे गुणधर्म आहे. कापूर हा औषधी आहे आणि कापूर जो असतो तो घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यास देखील मदत होतो. आपल्या घरातील वातावरण जे आहे ते अत्यंत सात्विक बनतं कापूर जाळल्यामुळे. त्यामुळे आपल्या घरामध्ये कापूर जाळण्याची सवय तुम्हाला लावून घ्यायची आहे. जर तुम्ही कापूर जाळत नसाल तर अवश्य तुम्ही कापूर हा जाळायचा आहे. त्यासोबत आपल्याला एक वस्तू जाळायची आहे, ते तर मी सांगणारच आहे. तत्पूर्वी तुम्हाला मी सांगते की आज रामनवमी आहे, त्यामुळे तुळशीसमोर अवश्य दिवा लावा. सकाळी लावलेला नसेल तुम्ही संध्याकाळी अवश्य तुपाचा दिवा लावा. घरात जे कुठलं तूप असेल तुमच्याकडे त्या तुपाचा अवश्य तुम्ही दिवा लावा. अगदीच तूप वापरणे शक्य नाही तर तेलाचा दिवा तुम्ही लावायचा आहे, पण तुळशीसमोर अवश्य आपल्याला आज दिवा लावायचाच आहे. कारण बघा, तुळस जी आहे ती विष्णुप्रिय आहे. भगवान विष्णूंचंच रूप प्रभू श्रीराम आहेत, त्यांचाच तो अवतार आहे. त्यामुळे आपल्याला तुळशीची सेवा अवश्य करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुळशीसमोर दिवा लावल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद टाकायला विसरू नका. हळद जी असते तर आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान होण्यास मदत होते. त्यामुळे अशा शुभ दिनी तुळशीसमोर जेव्हा तुम्ही दिवा लावता तेव्हा त्यामध्ये चिमूटभर हळद टाका. तुम्हाला खूपच आर्थिक समस्या येत असतील तर दर गुरुवारी तुम्ही तुळशीच्या समोर दिवा संध्याकाळी तरी लावला पाहिजे आणि दिव्यामध्ये चिमूटभर हळद ही टाकत चला दर गुरुवारी, त्याचे तुम्हाला खूप चांगले लाभ जाणवतील. त्याचबरोबर बघा, आज रामनवमी असल्यामुळे शुभ तिथी आहे, तर आपल्याला तुळशीसमोर तर लावायचाच आहे दिवा. त्याचबरोबर तुमच्या उंबरठ्याच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला तुम्हाला एक तुपाचा दिवा निरंजन लावायचा आहे. बघा, माता लक्ष्मी येण्याची वेळ जी असते ती 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये असते. तर अवश्य या वेळेमध्ये तुम्ही एक तुपाचा दिवा तुळशीसमोर पण आणि मुख्य दाराच्या बाहेर देखील लावा. पणती देखील तुम्ही एखादी लावू शकता तिथे. तेल असेल तर तेलाचा लावा, पण अवश्य लावा. शक्यतो तूप वापरा, नसेलच तूप वापरता येत तर तुम्ही तेलाचा लावू शकता, पण अवश्य तुम्हाला एक दिवा जो आहे मुख्य दारापाशी लावायचा आहे. त्याचबरोबर धूप किंवा अगरबत्ती देखील मुख्य दरवाजापाशी तुम्ही आज लावायची आहे. इतर दिवशी लावत नसाल तर अशा शुभ दिनी अवश्य लावायचे आहे. बघा, छोटेसेच उपाय असतात, पण माता लक्ष्मी आपल्या घराकडे या उपायांमुळे आकर्षित होते. नक्कीच आपल्याला खूप चांगला फरक जाणवतो, घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, आपल्याला स्वतःला खूप प्रसन्न वाटतं आणि आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार निर्माण होतात आणि यामुळेच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. त्यामुळे अवश्य आपल्याला हे जे उपाय आहेत ते करायचे आहेत. उपाय छोटे आहेत पण जे करत आहेत त्यांना माहिती आहे की याचा प्रभाव जो आहे तो किती जास्त आहे. आता वळूयात आपल्या मुख्य उपायाकडे. तर बघा, मी आधी सांगितलं की कापूर आपल्या घरामध्ये जाळलाच पाहिजे. आपण रोज संध्याकाळी तरी एक वडी तरी कापराची आपण जाळली पाहिजे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात आणि घरामधील वातावरण जे आहे ते सात्विक शुद्ध बनतं. कापूर हा आरोग्यासाठी देखील चांगला आहे, औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे घरातील जे काही जंतू असतात ते देखील मरण्यास मदत होते. त्यामुळे कापूर हा आपल्याला अवश्य जाळायचा आहे. बघा, आज काय करायचं आहे आपल्याला, थोडासा कापूर घ्या, भीमसेनी घ्या कापूर किंवा साधा घ्या. उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही बसू शकता किंवा बाहेर जर बसू शकत नसाल तर उंबरठ्याच्या आत तुम्ही उंबरठ्याजवळ बसा. एखादी स्टीलची डिश घ्या, मातीची पणती घ्या, त्यामध्ये 2 कापराच्या वड्या ठेवा. तो कापूर जो आहे तो प्रज्वलित करा आणि त्यामध्ये 2 आपल्याला लवंगा टाकायच्या आहेत. लक्षात घ्या, लवंगा या चांगल्या असाव्यात, तुटलेल्या नसाव्यात किंवा असे कुठलेही हात त्या लवंगाला लावलेले नसावेत. चांगल्या नवीन लवंगा तुम्ही आणू शकता आणि त्या 2 लवंगा तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि हा जो धूर आहे तो तुम्हाला आता तुम्ही उंबरठ्याजवळ बसलेला असाल तर अर्थातच तिथेही धूर पसरणार तो, तर तिथे पसरवायचा आहे. त्यानंतर आत यायचं आहे घरामध्ये, पूर्ण घरामध्ये तो जो धूर आहे कापूर आणि लवंगांचा तो पसरवायचा आहे. दार खिडक्या उपाय करताना नेहमी उघडे ठेवायचे आहे. दार खिडक्या बंद करून शक्यतो उपाय करू नका. तर असा धूर जो आहे तो सगळीकडे तुमच्या घरामध्ये पसरवायचा आहे आणि उंबरठ्याच्या बाहेर देखील तो धूर जो आहे तुमच्या अंगणात वगैरे थोडासा पसरवायचा आहे. तुळशीजवळ न्यायचा आहे ते. आता हे करत असताना तुम्ही एक्स्ट्राचा कापूर आणि लवंग पण यामध्ये टाकू शकता. असं काही नाही फक्त 2च टाकावेत म्हणून, जास्तीच्या लवंगा टाकल्या तरी चालतील. यामुळे आता होतं काय, लवंग माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. लवंगाचा वास दरवळल्यामुळे माता लक्ष्मी त्या घराकडे आकर्षित होते आणि घरामध्ये जे काही दारिद्र्य, गरिबी असते किंवा जे काही आपल्याला पैशाच्या अडचणी जाणवतात, पैशाची आवक कमी असते, धनप्राप्ती होत नाही किंवा धन येण्याचे, पैसा येण्याचे जे मार्ग आहेत त्यामध्ये काही अडचणी जर निर्माण होत असतील तर यामुळे त्या अडचणी दूर होतात आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होऊन आपल्या घरामध्ये ते अखंड वास करते. त्यामुळे आपल्याला अवश्य हा उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी 6 नंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. शक्यतो 6 ते 7:30 या वेळेमध्ये करा.
पण जर नाहीच तुम्हाला या वेळेत तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही अगदी 10 10:30पर्यंत पण हा उपाय करू शकता. आणि हा उपाय तुम्ही दर गुरुवारी, शुक्रवारी शुभदिनी देखील करू शकता. पण आपल्याला असं शुभतिथी ज्या असतात त्या दिवशी हा उपाय चुकू नाही. आणि बघा, तुम्ही हे जेव्हा घरात फिरवत असता तेव्हा ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्चे या नवार्ण मंत्राचा जप करू शकता. त्याचबरोबर तुमच्या कुलदेवतेचं तुम्ही स्मरण करा. तुमचे जे कोणी गुरु असतील, इष्टदैवत असतील त्यांचं तुम्ही स्मरण करू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. नकारात्मक ऊर्जा जी कोपऱ्या कोपऱ्यामध्ये बसलेली असते तग धरून ती सर्व निघून जाते. अवश्य सर्वांनी हा उपाय करा. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय आज संध्याकाळपर्यंत करता येईल.